Audio Jungle. Audio Jungle.
या ठिकाणी मंडळाचे नूतन अध्यक्ष. सर्वांना जय जिजाऊ, जय शिजाऊ शिवराय. मी सचिन साठे, मध्यवर्ती छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव मंडळ मंद्रुप. अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत जाणते राजा छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी जयंती आपण मंद्रुपमध्ये मोठ्या उत्साहात साजरी केलेली आहे आणि आज या ठिकाणी भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक निघालेली आहे. तमाम शिवभक्त, तमाम शिवप्रेमी या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये मोठ्या उत्साहात सहभागी झालेले आहेत. या उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात या ठिकाणी.
रणात फिरली नाती कधीच माघारी.